मी एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली, कारण आम्ही सगळे शिवसेनेच्या वतीने ही निवडणूक लढत आहोत.
आवाज जोर.
एवढंच बोलेन की मला ही संधी दिली त्या संधीचं मी सोनं करणार आणि ज्या काही फलटणकरांच्या अपेक्षा असतील त्या सगळ्या मी पूर्ण करेन.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मुद्दे काय असणार आहेत इलेक्शनमध्ये सध्याचे?
आमचे मुद्दे प्रायमरीली रस्ते असणार आहेत. त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने बागांचा एक मुद्दा आहे. त्याच्यापुढे आमचा लाँग टर्म गोल असणार आहे की फलटणची महानगरपालिका कशी बनावी, त्या प्रकारे त्या गोलच्या कडे बघायला त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करायचं प्लॅनिंग करत आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.